श्री नमः, श्री रामचंद्राय नमः. ऐसे बोलता लवनारी तो वानर वृक्षे ते अवसरी येते झाले त्रिशिरारी प्रयाण काळ देखोनी.
असं सगळे वाचक सूचक माझे वडीलधारी बंधू सगळे सगळ्यांना साष्टांग नमस्कार करून कथेचं अनुसंधान सांगण्यासाठी सुरुवात करत आहे. तसं ज्यावेळेस जे समजायचं शत्रुघ्न आहे ते प्रभू रामचंद्राला बोलत आहे की बाबा मी जे आहे ती इथे राहू शकत नाही, लव अंकुश जे आहे त्यांना राज्य द्या आणि तुमच्या बरोबर मी गमन करतो. ह्या टायमाला पुढे काय बोलतात ते ऐकूया.
आले लंकावासी निशाचर, आले देशोदेशीचे वानर, देव गंधर्व विद्याधर सुर किन्नर पै आले.
मग प्रभू रामचंद्र आहे ती स्वर्गाला गमन करणार आहेत असं माहीत झाल्यानंतर लंकावासीचे जे सूर आहे, सगळे राक्षस आहे, जे पूर्ण समजायचं वानर जण आहे, जे काही राज्य आहे ती सर्व त्या ठिकाणी जमा झालेले आहेत.
श्रीरामाचे महाप्रयाण जाणून या राष्ट्रीय जन येते झाले परिवारून कुटुंबेशी ते काळी.
मग पूर्ण प्रभू रामचंद्र स्वर्गाला गमन करणार आहे हे सर्वांना माहीत झालं. मग पूर्ण जी आहे ती वेकटाळी झाली. पूर्ण जी समजायचं जे त्या राज्यातले जे घर दार जी एकही माणूस त्या ठिकाणी राहिलेला नाही आणि प्रभू रामचंद्राच्या ठिकाणी एक टाळी त्या ठिकाणी झालेली आहे.
वानर म्हणते रघुराजा प्रयाण समयो हा तुझा होतो म्हणून वानर फौजा निज दर्शन पै आल्या.
हे प्रभू रामचंद्रा, जी आहे ती समजायचं तुझं गमन आहे, ते गमन समजायचं असं माहीत झाल्यामुळे पूर्ण वानर आहे ते ह्या ठिकाणी आम्ही आलो आहे असं त्या ठिकाणी वानर प्रभू रामचंद्राशी बोलत आहे.
तुमचे स्वर्गा प्रतिगमन ऐसे वानरी ऐकोनी आणि राक्षसेशी बिभीषण भेटी घ्यावया आलासे.
मग जी काय आम्ही वानर जण आहे, राक्षसामध्ये बिभीषण आहे, आम्ही सर्वजण तुझी भेट घेण्यासाठी आलो आहे असं त्या ठिकाणी जे आहे ते प्रभू रामचंद्राला सर्व बोलत आहे.
ऐकोन वानरांची वाणी बोलता झाला कोंदट पाणी, मने बिभीषण तुझ लागोन एक कारण सांगतो.
असं वानर बोलल्यानंतर प्रभू रामचंद्र पुढे काय बोलत आहे, हे बिभीषणा तुझ्यासाठी तू तुझ्या आई आलेला आहेस ते सर्वांसाठी असं प्रभू रामचंद्र त्या वानरेला आणि बिभीषणाला बोलत आहे.
प्रजापालन करावे श्रीराम स्मरण असू चिरंजीव होवनी राहावे चंद्र सूर्य पर्यंत.
हे बिभीषणा, आम्ही तर प्रायण करणार आहे, पण तुझ्या इथे माझं परब्रह्मचंद्राचं मुखावाने राम राहू दे आणि जे सूर्य चंद्र आहे तोपर्यंत तू चिरंजीव राहा असा आशीर्वाद परब्रह्मचंद्राने बिभीषणाला दिला.
रवी शशी जवळ गगनी विचरती मेरू प्रदक्षिणे लागुनी तवपर्यंत राजधानी लंके राज्य करावे.
हे बिभीषणा, जोपर्यंत सूर्य चंद्र आहे तोपर्यंत तू लंकेमध्ये राज्य कर, तुझ्यावर कोणत्या प्रकारचे विघ्न येणार नाही असा परब्रह्मचंद्रानं बिभीषणाला आशीर्वाद दिला.
बिभीषणासी देवनिवर मस्तकी ठेविला अभय करे मग पाचरिला कुमार अंजनीचा पर्येसा.
असं बिभीषणाला परब्रह्मचंद्राने वर दिला. नंतर बिभीषणाने परब्रह्मचंद्राच्या पायावर मस्तक ठेवलं आणि नंतर परब्रह्मचंद्र हनुमंतरायाला काय पाचारतात ते आपण ऐकूया.
श्रीराम म्हणे ग हनुमंता, तू आमचा प्राणदाता, उपकार तुझे आठविता नगनवती असंख्य.
नंतर परब्रह्मचंद्र हनुमंतरायाला म्हणू लागले, हे हनुमंतराया, तुझा उपकार जे आहे ते तुझा उपकार आमच्याच्याने फेटणार नाही, असा तुझा मोठा उपकार आमच्यावर आहे असं परब्रह्मचंद्र हनुमंतरायाशी बोलत आहे.
तू राहावे या लोकी जाणे, जोपर्यंत जीवा धरिती प्राण, तव करे कथा श्रवण रामायण अनुपमे.
हे हनुमंतराया, जोपर्यंत हे समजायचं जगामध्ये जे जीवन आहे तोपर्यंत जी माझी परब्रह्मचंद्राची कथा आहे ती कथा तू श्रावण कर असं परब्रह्मचंद्र हनुमंतरायाशी बोलत आहे.
तू वज्रदेही चिरंजीवी राय स्वरूपी अनुभवी, काळक्रमण ऐशी करावी मम आज्ञे करोनी.
हे हनुमंतराया, माझी आज्ञा आहे, तू ज्या ती वज्रदेस, जोपर्यंत ही समजायचं सृष्टीवर काय येईल त्या काळाचं पूर्ण तू कार्य समजायचं तो करायचं असे माझी आज्ञा आहे अशी परब्रह्मचंद्र हनुमंतरायाला आज्ञा दिली.
ऐसा मारुतीसा देव निवर, मग पाचरीला मैंद वानरे तया अमृत पाजून पार अमर केला रघुराजे.
मग हनुमंतरायाला प्रभू रामचंद्राने असा वर दिला. वर दिल्यानंतर नंतर मैंद वानराजे त्याला पाचारलं आणि त्याला अमृत पान त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राने दिलेलं आहे.
अमर होऊनी मंद राहावे, अमर होऊनी मंद राहावे, स्वेच्छ पृथ्वी विचरावे, माझ्या पुत्रा प्रतिपाळावे, कृपा करुणी वानरा.
ए महिंदराज, तू जे आहे ते अमर राहा आणि अमर राहून जी पृथ्वी आहे तू सांभाळायचीस आणि तुझ्या पुत्रासारखं माझ्या पुत्राचा तो सांभाळ करायचा, असा वर त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रानं त्या महेंद्राला दिलेला.
तुमची पुढे पुरविन आरती, मग पाचविला कपिपती वानरांचा.
नंतर प्रभू रामचंद्राने जांबवंताला बोलले, ए जांबवंता, जी काय तुझ्या आशा जी राहिलेली आहे पुढे येऊन मी तुझी आशा पूर्ण करेन, असं प्रभू रामचंद्र जांबवंताला बोलले.
सुग्रीवासी म्हणे रघुराज, तुझा अंगद जो का आत्मज, तया सहित करी राज्य किष्किंधेचे निजबळे.
नंतर प्रभू रामचंद्र सुग्रीवाला बोलले, हे सुग्रीवा, जोपर्यंत समजायचं हे चंद्र सूर्य आहे तोपर्यंत तू किष्किंधावर राज्य कर, असं त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र सुग्रीवाशी बोलले.
उर्वरित वानर बोलाविले, आज्ञा देवनी पाठविले, मग वशिष्ठासी विनविले अग्निहोत्र सिद्ध कीजे.
नंतर मग काय जे काय उर्वरित राहिलेले वानर होते त्या वानराला समजायचं बोलवून घेतलं आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राने त्या वानराला आशीर्वाद दिला आणि प्रत्येक ठिकाणी पाठवले. नंतर वशिष्ठ ऋषीला काय प्रभू रामचंद्र बोलतात ते आपण ऐकूया.
वशिष्ठ करुणी अग्निहोत्र सिद्ध, प्रज्वळिया जातवेद, यज्ञ पात्रा सहित शुद्ध. पुढे काय केलं श्रीरामने?
मग त्या ठिकाणी ऋषीला बोलावलेले, अग्निहोत्र त्या ठिकाणी तयार केलेले. नंतर प्रभू रामचंद्र पुढे काय करतात ते आपण बघूया.
श्रीरामे करुणी संध्या स्नान, ब्रह्मचर्य व्रत अवलंबून हाती कुश विभूती लावून दिव्य वस्त्रे नेसला.
मग त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र स्नान केलेले, नंतर हाती समजायचं पुष्प घेतलेले, जे दिव्य वस्त्र आहे त्या ठिकाणी अंगावर धारण केलेले आणि धारण केल्यानंतर प्रभू रामचंद्र पुढे काय करतात ते आपण पाहूया.
यज्ञोपवीत कंठी उत्तरी बैसोनिया उत्तम आसनावरी, नाही मोह माया शरीरी पुत्र पौत्र राज्याची.
मग त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचे एक आसन, उत्तम आसन तयार केलेले. त्या आसनावर प्रभू रामचंद्र बसलेले. कोणची मोह माया त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रानं मनामध्ये बाळगिलेली नाही. कोणच्या मुलाविषयी आदर, कोणत्या संदर्भ त्या ठिकाणी काही बाळगिलेलं नाही. अशा प्रकारे प्रभू रामचंद्र वर्णन केले.
वाचक ज्ञानोबा चौरे.
चला.
ज्ञानोबा चौरे मामा, चला, तुम्हाला म्हणलंय, ऐकू येत नाही त्यांना. चला या, दमाने या.